मिरज विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची उमेदवारी मलाच मिळणार, आज राष्ट्रवादीकडे अधिकृत अर्ज करून मागणी, बाळासाहेब होनमोरे यांनी विश्वास व्यक्त केला. महाराष्ट्रात विधानसभेचे बिगुल कोणत्याही क्षणी वाजेल अशी परिस्थिती आहे. सर्व राजकीय पक्षांनी आपापल्या पक्षाकडे विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागवले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडे मिरज विधानसभा इच्छुक असणारे राष्ट्रवादीचे नेते आणि महाविकास आघाडीचे प्रबळ दावेदार बाळासाहेब होनमोरे यांनी आज राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष देवराज दत्ता पाटील यांच्याकडे अर्ज देऊन उमेदवारीची मागणी केली. पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता, गेल्या वेळी आघाडीचा उमेदवार म्हणून त्यांनी निवडणूक लढवली. पासष्ट हजार नऊशे एकाहत्तर मते मिळाली. यावेळी सुद्धा आघाडीचा उमेदवार तेच असणार. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा बँक या स्थानिक पातळीवर काम. जनता यावेळेस मला निवडून देईल याची त्यांना खात्री आहे. यावेळी SANGLI जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब बापू पाटील, माजी सभापती दिनकर पाटील, मिरज तालुका राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष वास्कर शिंदे, वाळवा तालुका राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष विजय पाटील, सुनील कबाडे, अंकुश जगताप आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडे मिरज विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती राखीव असलेल्या मतदारसंघामध्ये तुतारी चिन्ह मिळण्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. आज महाराष्ट्रामध्ये कोणत्याही क्षणी निवडणुका लागतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सर्वच पक्षांनी उच्च उमेदवाराकडून अर्ज मागवले. मी आज SANGLI जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्ह्याचे अध्यक्ष देवराज दादा यांच्याकडे अर्ज दाखल केला. यावेळी SANGLI जिल्हाचे सरचिटणीस बाळासाहेब बापू, SANGLI मार्केट कमिटीचे माजी सभापती दिनकर पाटील, आमच्या मिरज तालुका शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष वास्कर शिंदे, त्याचबरोबर वाळवा तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष विजय अण्णा पाटील या सगळ्याच्या समवेत मी आज अर्ज दाखल केला. मला खात्री आहे, गेल्या वेळेला मी आघाडीचाच उमेदवार होतो. मला पासष्ट हजार नऊशे एकाहत्तर मतं पडली होती. अगदी थोडक्या मताने माझा पराभव झाला होता. यावेळेला सुद्धा आघाडीचा उमेदवार मिरजचा मीच असणार आहे.
मी राष्ट्रवादीचा आहे आणि सहयोगी जे आपले पक्ष आहेत, आघाडीचे घटक आहेत, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, या सर्व नेत्याशी, सर्व कार्यकर्त्याशी, सर्व जनतेशी माझे अत्यंत चांगले जवळचे संबंध आहेत. या ग्रामीण भागातील जनतेशी माझे नाळ जुळलेलं आहे आणि जरी मी गेल्या निवडणुकीमध्ये पराजय झाला असला तरीसुद्धा पराजय झालेल्या क्षणापासून आज अखेर कोणत्याही परिस्थितीत मी थांबलेलो नाही. जनतेच्या सेवेत कायम बारा महिने चोवीस तास माझं ऑफिस, मी, माझे लोक कार्यरत असतात. मी जनतेच्या सेवेमध्येच आहे. समोरचे जे आमचे उमेदवार आहेत त्यांच्या पायाखालची वाळू गेल्या वेळेस घसरलेली आहे. त्यांचा विजय या निवडणुकीमध्ये होणार नाही. त्यांच्यातलेच काही चूक तू कर भांडला मारल्यासारखं मी करतो रडल्यासारखं असं नाटक सुरू केलेलं आहे. पण ह्याचा डाव आता मिरजच्या जनतेनं ओळखलेला आहे. तीन वेळा जनता फसली, पण चौथ्या वेळेला जनता फसणार नाही. मी एक सामान्य कार्यकर्ता, ग्रामपंचायत, सोसायटी, जिल्हा बँक, पंचायत समितीच्या माध्यमातून स्वतः पदाधिकारी म्हणून काम केलं असल्यामुळे जनतेच्या समस्येची जाण मला आहे. हे अचानक येणारे आणि अचानक मी पैशाच्या मस्तीनं किंवा पैशाच्या जीवावर या मिरजकर जनतेला कोण विकत घेऊ शकणार नाही. आज काही इच्छुक सगळीकडे हात ठेवून आहेत की मी ह्या पण पक्षाचा उमेदवार होऊ शकतोय, त्या पण पक्षाचा होऊ शकतोय.
Bureau report, S B N Marathi, Miraj.